आमचा मोरया रे, बाप्पा मोरया रे.
हाय गाइस, हाय गाइस, स्वागत है हमारे देवांश भाई के ब्लॉग में। आज है गणपति का पांचवा दिवस, तो तुम आगे देखते जाओ हम लोग कितना धमाल करते हैं।
हॅलो गाईस, तर तुम्ही कसे? तर तुम्ही चांगले असाल. तर आमची इथे गणपतींचा पाचवा दिवस. तर आमचे पप्पू आले. कोणकोणते पप्पूला ओळखतं तर कमेंट करा. तिथं हे बघा, खेळणीवाला आले, खेळणीवाला आले. हो.
आम्ही आता पोल्या बनवायला घेतल्या. हे बघा. आई, कसं बनवला सांग. <laughs> सांग तू आई.
मी नाही सांगेन.
अरे सांग, समजेल कसा?
समजेल लोकांना, आपण कमेंटमध्ये पाठवू. पहिला डाळ उकळून टाकली, नंतर गूळ टाकला डाळ शिजल्यावर.
कोणाला लागलं तर आम्हाला विचारा, आमची आई बनवून पण देईल.
तो गाइस, इधर पूरन पोली बना रहे.
गाईज, तर आम्ही चाललोय आता डीमार्टला सामान घ्यायला. तरी बघा, आम्ही तिघं चाललोय. संजय ते इथे गाडी चालवते
हाय गाईज.
आणि भैया इथे मध्ये बसले आणि मी एकदम लास्टला बसलोय.
Hi guys.
तो बोलतो बारकी बरं मला इथं बसायचं आहे. तर आम्ही इथे आता डीमार्ट मध्ये पोहोचलो. हे बघा, डीमार्टच्या आत पोहोचलो. भैया काय नाही का पहिले? तर काही हे बघा, आम्ही आत पायपुसणी घ्यायला आलोय. आता यांच्या कुठली गाईज, भैया येरा झाले आले, भैया येरा झाले. आम्ही इथून आता डीमार्ट मधून निघलो आहे. तर भैयानी एक पिझ्झा घेतला. तर आम्ही आता गाडी चालू चाललोय. गाईज, तर आम्ही आता निघालो आहे.
गाईज, यो रस्ता बघा कसा आलाय.
शी शी, राजू सेठ ने थोड़ा सा काम कर लिया था ना इधर, तो बेतवड़े का गांव है, अभी ऐसा नहीं रहता बेतवड़े गांव।
यो गाईज कस.
She she she, Raju सेठ ने अभी इधर थोड़ा सा काम कर लेते था ना, अभी ये संदप नांदिवली रोड ऐसा नहीं रहता, ऐसा पूरा हाईवे रहता है। शी शी, राजू सेठ क्या हो? और मोदी जी जरा महाराष्ट्र के दो महानगर पालिका को दान कुछ तो। शी शी.
गाईज, हे भैया लय डेंजर आहे, काही पण बोलतोय.
और इधर कहीं देख सकते हैं, इधर तो काम किया है राजू सेठ ने, मोदी जी ने, मानपाड़े वाले ने, और इधर शीशी यार.
गाईज, आम्ही इथे आता पेट्रोल पंपावरती पोहोचलोय. भैया, गाडी पेट्रोल टाकायला का?
अरे चार्जिंग वाली है पागल, ओला तुम काले काले हो. नहीं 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 नहीं, नहीं. और गाइस, आपको नींबू सोडा चाहिए तो इधर आ जाओ, हमारे इधर वो दे सकते हो.
वो देखो.
एकदम स्मेल स्मेल भी नींबू सोडा और टेस्ट भी नींबू.
टाकायचं का भैया जराशे पेट्रोल? बघू चालतं का नाही पेट्रोल वर. यो बघा गाईज, लिंबू सोडा.
स्मेल भी वैसी और टेस्ट भी वैसा है. और वहाँ पर
देवाला पिझ्झा दिले. अजून एक आणले गाईज.
आमचा गणपती गाईस पिझ्झा खातोय.
700 रुपये पिझ्झा प्रसाद होल.
तो गाइस, इधर गणपति को पिज्जा दिए.
गणपतीला पिझ्झा दिले गाईज. यो बघा.
तो गाइस, इधर पूरन पोली बना रहे.
पुरणपोळी फुगून का खात का? इतना बहुत छोटा छोटा बना है.
इथे आमच्या घरी आलेले आहे बाबाचे मित्र. आणि इथं पोले पोले बनवून झाले यांच्या आता.
खालच्या बस दोन तीन का चार डाव गेलता आणि रच्च लगेच जात खालच्या या.
अरे जा तिकडे ना, डोकी उपरली ना काही ना, ब्लॉक बनवायला आले तो.
अभी ऐसा ही खाएगा.
हा?
हाय कर. तिला आमचे व्हिडिओ जाम आवडतात.
त्याच बघत होतो व्हिडिओ.
कसं वाटते तुला आमचे व्हिडिओ बघून?
भारी.
इकडे बघा, कार्तिकला चिकन खायचा तर कार्तिक लढता. कार्तिकला चिकन खायचा, गणपतीचे मुलं चिकन नाही खात. काय झालं चैतू?
याला चिकन खायचं होतं, यो खत नाही.
कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे जय जय रघुवीर.
12 बजे और इनका क्या क्या चल रहा है देखो, शूटिंग चल रही है.
मी लावून देतो. डायमंड डायमंड चमकतील बघ आता. यो एजंट ना, वाईड अँगल नाही बॅटरीचा. डायमंड चमकवतात ना, डायमंड चमकतील तर. डायमंड चमकतील बघा.
आलेलं इकडे मॅडम.
यो एजंट चमकतील बघ.
आले आले, एक मिनिट.
1, 2, 3, स्टार्ट.
आला आला. मागे तर मागे तर.
जास्त वाईट झाली.
तुझा तुझा.